नमस्कार. आज प्रचार फेरी चालू आहे.
नमस्कार.
कसा एकंदरीत प्रतिसाद कसा आहे मतदारांचा?
मतदारांचा प्रतिसाद आपल्याला एकदम चांगला मिळाला आहे. हो, कारण आपण आपल्याला कामाचे केलेले आहे ना, ते एक छापलेलं आहे, त्याच्यामध्ये काय काय कामं केलेत. आपण असंच हवेत बोलत नाही की आम्ही हे काम केलंय की ते काम केलंय. आणि आपण नगरसेविका 5 वर्ष होते तेव्हा पण आपण कामच केलेले आहेत आणि ज्यावेळेस नाही आहे तोपर्यंत आपण कामच करत आलो आणि आता निवडून आल्यावर पण कामच म्हणजे करणार आहोत आता पुढं पण.
तुम्हाला नगरसेवक म्हणून किंवा एखाद्या समितीचा सभापती म्हणून जे तुम्हाला अनुभव आहे, त्यातून पुढील काळात मतदारांसाठी पुढचं विजन काय, विशेष काय करणार आहात असं मतदारांसाठी?
विशेष म्हणजे कसं, महिलांसाठी आम्ही अनेक योजना म्हणजे येतात आपल्या सरकारतर्फे, त्या योजनेमार्फत आपण महिलांना समजा त्यांच्या काहीतरी त्या गृहिणींनी करावा की समजा त्यांना शिलाई मशीन वाटप किंवा त्यांना पार्लरचे कोर्सेस किंवा आपली लाडकी बहीण योजना आहे, अशा योजनांमार्फत आपल्या बहिणींना म्हणजे मी करणार.
गेल्या टर्ममध्ये असं कुठलं काम राहिलं होतं का तुमचं की जे करायचं राहिले ते आता पुढच्या यात करणार आहात?
असे बरेचसे कामं राहिलेत, कारण आता मी जेवढे जेवढे कामं केलेत त्याच्यापेक्षाही आपल्या करमाळ्यात तुम्ही बघताय सर्वत्र घाण आहे किंवा महिलांची म्हणजे शौचालयाची काही दुरावस्था आहे किंवा नाले सफाई व्यवस्थित होत नाही किंवा रस्त्यांची कामं आहेत, ही असे अपूर्ण राहिलेली कामं आता मला पूर्ण म्हणजे मी त्याच्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करणार आहे आता इथून पुढे.
बाकीच्या उमेदवारांपेक्षा तुमच्यामध्ये अशी कुठली जास्त चांगली गोष्ट आहे की तुम्ही त्यांच्यापेक्षा जास्त चांगलं काम करता?
बाकीचे उमेदवार कसे आता इलेक्शन आले की येतात हात जोडायला आणि इतर वेळेस तुम्हाला दिसणार पण नाहीत. तसं आमचं नाही, आम्ही 365 दिवस म्हणजे आम्ही सतत आम्ही ह्यांच्या संपर्कात असतो, म्हणजे सगळ्यांच्या म्हणजे घराघरापर्यंत आम्ही जाऊन विचारतो त्यांच्या समस्या काय आहे, किंवा लोकही आम्हाला प्रत्येक ह्याच्यातून आम्हाला करमाळा शहरातून आम्हाला सांगतात आमची पाण्याची समस्या आहे, कुठं आमच्या रस्त्याची समस्या आहे. आताच आपण बघताय की अतिवृष्टीमुळं अनेक नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलं होतं आणि त्याच्यामुळं जनावरं पण मृत्युमुखी पडले होते. तर आम्ही नगरपालिकेतून आपले अधिकारी बोलून पंचनामे करून त्यांना मग काय असते ती मदत त्यांना मिळवून दिली आम्ही. म्हणजे आपण त्यासाठी प्रयत्न केले म्हणजे नागरिकांसाठी.
ज्यांचे ज्यांची कामं तुम्ही म्हणताय केलेली आहेत, ते लोक तुम्हाला सहकार्य करतील का?
हो, 100%. आता आपण जे छापलाय वचनामा म्हणजे त्याच्यात आपण काय काय काम, ते म्हणले की तुम्हाला सांगायची काय गरज आहे की ह्याच्यात आम्ही तुम्ही कामं केलेलं आम्हाला दिसतंयच, असं म्हणले म्हणजे आपल्याला कामाची पोचपावती मिळालेलीच आहे.
नक्कीच.